नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. तर चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी माहिती व कापूस बाजार भाव. चला तर मग बघूया. आज दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील कापूस बाजारपेठेतील नवीनतम घडामोडी आणि प्रमुख बाजार समित्यांमध्ये दरांची माहिती देऊ घेऊन आम्ही आलो आहोत. गेल्या काही दिवसापासून कापसाच्या दरात काहीशी स्थिरता दिसून येत आहे, पण काही ठिकाणी दरामध्ये थोडीफार घसरण देखील नोंदवली आहे. तुमच्या कापसाला चांगला भाव मिळावा यासाठी बाजारातील माहिती असणे खूप महत्त्वाचे आहे. बाजारपेठेतील प्रमुख कल. स्थिरता. बऱ्याच प्रमुख बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव साधारणपणे सात हजार शंभर ते सा आठ हजार साठ प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिर आहेत. उच्चांकी दर जालना आणि परभणी येथे कमाल दर आठ हजारच्या वर नोंदवले गेले आहेत, जे शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहेत. मध्यम दरात काही ठिकाणी सरासरी दरामध्ये सात हजार पाचशे ते च्या आसपास वाढ दिसून येत आहे. आवक. काही बाजार समित्यांमध्ये कापसाची आवक वाढल्यामुळे दरां दरावर थोडा परिणाम दिसून येतो. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे सल सल्ले. शेतकरी बांधवांना कापूस विक्री करण्यापूर्वी खालील गोष्टी नक्की लक्षात ठेवा. स्थानिक व ताप स्थानिक दर तपासा. आपल्या जवळच्या दोन तीन बाजार समित्यांमध्ये आज आजचे अचूक दर तपासा आणि जिथे जास्त भाव मिळेल तिथेच विक्री करा. मालाची गुणवत्ता. कापसाची गुणवत्ता, आर्द्रता आणि स्वच्छता चांगली असल्यास तुम्हाला नक्कीच चांगला दर मिळेल. अधिकृत माहिती. बाजार समितीमध्ये अधिकृत फलकावरील दर तपासा. सावधगिरी. म मध्यस्थाकडून मिळणाऱ्या माहितीवर पूर्णपणे अवलंबून न राहता स्वतः <clears throat> माहिती घेऊन निर्णय घ्या. आजच्या कापूस दराबद्दल तुमच्या आणखी कोणती माहिती हवी आहे का? एखाद्या विशिष्ट बाजार समित्यांचा भाव किंवा कापसाच्या दरांचा पुढील अंदाज. तर आता मित्रांनो, आता भाव बघूया. बाजार समिती अमरावती, अवकाळी पंच्याहत्तर क्विंटलची किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती सावनेर, अवकाळी तीन हजार तीनशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती समुद्रपूर, अवकाळी चार हजार सहाशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती वडवणी, अवकाळी सहाशे चार क्विंटलची किमान दर आहे सात हजार सातशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एकवीस रुपये. बाजार समिती पारशिवनी, जाता या चार लांब लांब स्टेपल अवकाळी सहाशे सा ऐंशी क्विंटलची किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे एक पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती जालना, जाता हायब्रिड अवकाळी एक हजार सेहेचाळीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार सातशे पाच रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पन्ना पाच रुपये. बाजार समिती हदगाव तामसा जात आहे हायब्रिड अवकाळी चारशे सात क्विंटलची किमान दर आहे सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात सात हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल अवकाळी दोन हजार एकशे सव्वीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्व सत साधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल अवकाळी सातशे एकोणसाठ क्विंटलची किमान दर आहे सात हजार सातशे अडतीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल अवकाळी सोळाशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार सात दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल अवकाळी पाचशे पंचवीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार सात दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल अवकाळी एकशे तीस क्विंटलची किमान दर आहे सा सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल अवकाळी सात हजार क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सा आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे लोकल जात आहे मध्यम स्टेपल अवकाळी तीन हजार अठ्ठावन्न क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये. बाजार समिती वरोरा शेगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आली एक हजार एकशे ऐंशी क्विंटलची किमान दर आहे सात हजार एक सात हजार सातशे एक दहा रुपयाची, कमाल दर आहे आठ आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकाली आठशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे सात हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल अवकाली सहा हजार पन्नास क्विंटलची किमान दर आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. मित्रांनो, तर या आजचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.